नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. मागच्या वर्षी एक रुपयात भरलेला पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ हा मिळणार आहे आणि हे वीस जिल्हे कोणकोणते आहेत याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा मिळवण्यासाठी जे शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्यांच्यासाठी विमा कंपन्यांनी आणि सरकारने एक निकष लावलेला आहे आणि या निकषात बसणारे सर्व शेतकरी उर्वरित पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तो कोणता निकष आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमचा जिल्हा विम्यासाठी पात्र आहे का किंवा तुम्ही या निकषांतर्गत विम्यासाठी पात्र आहात का याची संपूर्ण माहिती समजून येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा नक्की कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात वितरित केला जाणार आहे याची लिस्ट पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील एकूण वीस जिल्हे आजपासून पीक विमा वाटपासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. या वीस जिल्ह्यातील पासष्ट लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील विम्याचा लाभ हा मिळणार आहे आणि हा पीक विमा आचारसंहिता लागू असली तरी सुद्धा तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे, कारण या पीक विमा वाटपाचा निधी आचारसंहिता लागू होण्याआधीच विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आचारसंहितेमध्ये पीक विमा वाटपासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, या पीक विमा वाटपासाठी नक्की कोणकोणते जिल्हे पात्र आहेत पहा. मित्रांनो, या लिस्टमधील सर्वात पहिला जिल्हा आहे धाराशिव, त्यानंतर अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, तसेच लातूर, अमरावती, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, तसेच बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम आणि पुणे या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस, मका, ज्वारी, बाजरी, मूग, कांदा, सोयाबीन या सर्व पिकांचा विमा आजपासून वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, या वीस जिल्ह्यातील कोणकोणते शेतकरी पात्र ठरतील पहा. या पीक विमा वाटपासाठी शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर ई पीक पाहणीची नोंद असणे आवश्यक आहे, हा निकष लावण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पिकांची ई पीक पाहणी केलेली आहे तेच शेतकरी या पीक विम्याच्या वाटपासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जर तुमच्या सुद्धा सातबारा उतार्यावरती ई पीक पाहणीची नोंद आढळून आली असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची वीस जिल्ह्यातील पीक विमा वाटपाच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडलेली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.